घंटा झाली टन टन टन, शाळा सुटली हम्म हम्म हम्म. घंटा झाली टन टन टन, शाळा सुटली हम्म हम्म हम्म. घंटा झाली शाळा सुटली, दप्तर पाठीवर घ्यायचं अन रस्त्याच्या कडेनी चालायचं, अन रस्त्याच्या कडेनी चालायचं. डिंग डॉंग डिंग डॉंग डिंगा, हे डिंग डॉंग डिंग डॉंग डिंगा. अर्धा रस्ता ओलांडल्यावर डावीकडे पाहू, अर्धा रस्ता ओलांडल्यावर उजवीकडे पाहू. डाव उजव करत करत घरी आपल्या जायाचं अन रस्त्याच्या कडेनी चालायचं, अन रस्त्याच्या कडेनी चालायचं. कुणी कुणाला ढकलायचं नाही, कुणी कुणाला मारायचं नाही. हसत खेळत गप्पा मारत रोजच शाळेला जायचं अन रस्त्याच्या कडेनी चालायचं, अन रस्त्याच्या कडेनी चालायचं. हो.
ए आज शाळेत किती मज्जा आली ना?
हो, खूपच मज्जा आली.
माझी आई सुद्धा आज शैक्षणिक साहित्य बनवणार आहे.
माझी आई सुद्धा खूप छान साहित्य बनवते.
माझे बाबा तर खूपच छान साहित्य बनवतात.
ए आई, आई, आमच्या शाळेमध्ये ना शैक्षणिक साहित्य निर्मितीचं प्रदर्शन आहे, त्यासाठी तुला साहित्य.
मग मी काय करू त्यात?
अगं, त्याच्यासाठी तुला साहित्य बनवण्यास मदत करायची आहे आम्हाला.
ती तर मी कायमच करते, त्यात काय विशेष?
अगं आई, हे साहित्य मुलांनी नाही, पालकांनी म्हणजेच आई बाबांनी बनवायचं आहे. मी काय करू ग मग?
मी बनवेल बर का मुलांना, पण मी काही येणार नाही शाळेमध्ये.
अहो काकू, तुम्हाला खूप छान बक्षीस सुद्धा मिळणार आहे होय.
काय सांगती, किती आहे बक्षीस?
हो, प्रथम क्रमांक 1001.
अहो काकू, शाळेत उत्कृष्ट मॉडेल बनवणाऱ्याला 1001 रुपये बक्षीस मिळणार आहे.
अहो काकू, शाळेमध्ये जे प्रदर्शन आहे ना, त्यामध्ये द्वितीय क्रमांकाला 501 रुपयाचं बक्षीस आहे.
अरे बापरे, मग तर फायद्याचंच आहे म्हणायचं. बघू. अरे वा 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 वा, हे काय म्हणायचं?
निमंत्रण पत्रिका आहे कार्यक्रमाची.
कार्यक्रमाची निमंत्रण पत्रिका.
कार्यक्रमाची निमंत्रण पत्रिका. शाळेमध्ये पालक मेळावा आयोजित करून शैक्षणिक साहित्य निर्मितीचं एक प्रदर्शन आहे. पीएमश्री ZP school Gondegaon. सुस्वागतम. शैक्षणिक साहित्य निर्मिती प्रदर्शन पालक मेळावा. प्रथम बक्षीस आहे 1001 रुपये आणि द्वितीय बक्षीस आहे 501 रुपये. आणि हा मेळावा संपन्न होणार आहे 8 मार्च 2025 रोजी. पालकांच्या कृतिशील सहभागाने कल्पकतेने बनविण्यात आलेल्या शैक्षणिक साहित्याचे भव्य दिव्य असं प्रदर्शन या गोंडेगाव शाळेमध्ये उभारण्यात येणार आहे. तरी सर्व पालकांना विनंती आहे की त्यांनी आपले शैक्षणिक साहित्य या पालक मेळाव्यामध्ये प्रदर्शनामध्ये प्रदर्शित करावे.
शैक्षणिक साहित्य निर्मितीमध्ये पालकांचा जो सहभाग आहे, आपण जे पालक आहेत आता सध्याचे किंवा माजी पालक यांचा दोन्हीचाही सहभाग आपण याच्यामध्ये घेऊ शकतो.
साहेबांना ठेवलं असतं, उद्या घेऊन गेले असतं असं करून.
शिक्षणाची नवी दिशा, शैक्षणिक साहित्याची प्रतीक्षा. तर आतापर्यंत विद्यार्थी, शिक्षक शैक्षणिक साहित्य निर्मिती करत होते, त्यासाठी आपल्याला अनुदानही येत होतं. परंतु ही एक नवीन संकल्पना आपल्या या पीएमश्री शाळेमध्ये आपल्याला राबवायची आहे. ती म्हणजे आता पालकांकडूनही आपल्याला शैक्षणिक साहित्य निर्मिती करायची आहे. आणि शैक्षणिक साहित्य निर्मिती का करायची हे सर्वांना माहीतच आहे, परंतु या उपक्रमामध्ये, या नाविन्यपूर्ण उपक्रमामध्ये आपल्याला पालकाला सहभागी करून घ्यायचंय आणि पालकाच्या शैक्षणिक साहित्याद्वारे आपल्या विद्यार्थ्याची प्रगती पालकासमोर त्याला कशी होते हे त्याला पटवून द्यायचंय. आणि त्याचा निश्चितच विद्यार्थ्यांना, पालकांना आणि शाळेला याचा निश्चित फायदा होणार आहे आणि भविष्यामध्ये हे विद्यार्थी चांगल्या प्रकारे घडणार पण आहे.
मराठी भाषा गौरव दिनासाठी बोलायला पुढे.
बरं का मुलांना, हे सगळं ऐकल्यावर ना मला पण खूप आनंद झाला.
तेच ना, मी बोलतो ना.
मी तुम्हाला किती क्लुप्त्या शिकवते आहे की नाही? तिची आई पण शिकवते, तिचे पप्पा पण शिकवता. आता आम्ही सगळ्यांना ह्या क्लुप्त्या शैक्षणिक साहित्यावर तयार कर आणि शाळेमध्ये याचं प्रदर्शन भरवणार. बक्षीस नाही मिळालं तरी चालेल बरं का, पण आम्हाला सुद्धा तुमच्या गुणवत्तेमध्ये सहभागी होता येईल याचा आम्हाला खूप आनंद वाटेल, नक्कीच आनंद वाटेल. हा.
हे पहा, आपल्या महाराष्ट्राची जो लौकिक आहे, सन 2000 साली माननीय आबा यांनी जी मुहूर्तमेढ रोवली, संत गाडगेबाबा स्वच्छता अभियान लोकसहभाग घेतला आणि लोकसहभागातून गावच्या गाव स्वच्छ झाली. त्याचबरोबर आपल्या जिल्हा परिषद मिशन आपुलकी आपल्या एवढ्या जिल्हा परिषदमध्ये अनेक शाळा, आमची शाळा सुद्धा 3 लाख रुपये जवळजवळ कमानच आहे. खूप काही लोकसहभागातून प्राप्त झालेले आहे. जर आपण या शैक्षणिक साहित्य निर्मितीसाठी लोकसहभाग घेतला तर निश्चितपणे आपल्याला सर्वांना माहिती आहे, 2 वर्षापासून जे PM Shri योजनेतून अनुदान येत आहे ते भौतिक सुविधा येते, परंतु प्रथमतः TLM मध्ये अनुदान आलेले आहे. आणि निश्चितपणे ही TLMची जर आपण शैक्षणिक साहित्य निर्मितीसाठी लोकसहभागाचा सहभाग घेतला, असे प्रदर्शन भरवले, थोडे थोडे का होईना बक्षीस मिळवले. मी तर असं म्हणेन शासनाने याच्यावर खूप बक्षीस द्यावा की याच्यात शैक्षणिक साहित्य आपण बघतो, गुणवत्ता ही झाली, भौतिक सुविधा झाली PM श्रीची, पण गुणवत्ता पण महत्वाची. आपले विद्यार्थी गुणवत्तेने अग्रेसर पाहिजे, त्यासाठी निश्चितपणे शैक्षणिक साहित्याचाच वापर आपण करत असतो. आपण शिक्षक म्हणून भरपूर शैक्षणिक साहित्य निर्मिती केली, परंतु पालक म्हणून किती करणार आहे, आहे की नाही? पालकाचा पण याच्यामध्ये निश्चितपणे सहभाग पाहिजे. मी असं उदाहरण देईन, आमच्या इथे डिपॉल शाळा आहे, या डिपॉल शाळेमध्ये प्रत्येक विद्यार्थ्यांना 3-3 शैक्षणिक
प्राथमिक शाळा सारोळे पठार, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर.
मी गौरी मंगल आनंद, शाळा ब्राह्मणी आणि तालुका राहुरी, जिल्हा.
मी पालवे स्वाती, PM Shri शाळा देवळाली प्रवरा, तालुका राहुरी, जिल्हा अहिल्यानगर.
मी श्री कदम प्रभाकर कोंडेबा, मुख्याध्यापक, PM Shri जिल्हा परिषद प्राथमिक शाळा रवंदे, तालुका कोपरगाव.
मी श्री दीपक राक्षे शेळके, PM Shri जिल्हा परिषद प्राथमिक शाळा गोंडेगाव, तालुका श्रीरामपूर, जिल्हा अहिल्यानगर.
मी विक्रम कांडळ, PM Shri जिल्हा परिषद शाळा गोंडेगाव, तालुका श्रीरामपूर, जिल्हा अहिल्यानगर.
मी सोमनाथ धोंडराम मंडाळकर, जे PM Shri जिल्हा परिषद प्राथमिक शाळा रवंदे, तालुका कोपरगाव, जिल्हा अहिल्यानगर.
माझे नाव राजेंद्र पंडित, PM Shri प्राथमिक शाळा, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा गोंडेगाव, तालुका श्रीरामपूर, जिल्हा अहिल्यानगर.
माझे नाव सुभाष रंभाजी कुकरे, PM Shri शाळा जिल्हा परिषद गोंडेगाव, तालुका श्रीरामपूर, जिल्हा अहिल्यानगर.
मी स्वतः मीना निकम, PMC जिल्हा परिषद प्राथमिक शाळा गोंडेगाव.